Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. सगळ्यांना गुड मॉर्निंग माझ्याकडनं. तुमचा आजचा दिवस चांगला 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 जावो, खूप म्हणजे खूप चांगला जावो. तर याच्याकडे बघून घ्या, त्याची किती घाई चाललेली आहे. हे बघा, त्याची घाई किती चाललेली आहे व्लॉगमध्ये हे करायची. ह्याला कधीची बोलते दात घास दात घास दात घास, तरी पण त्याला टाईम भेटत नाही दात घासल्यापासून. है ना भाऊ? हां, केस बघा त्याचे, झोपेतून उठलाय, स्कूलला जायचंय, स्कूलचा टाइम होतोय, तरी पण त्याचा टाइमपास बघा कसा चाललाय, है ना?
मला पप्पाला तर सांग केस कापायला.
त्याला कापायचेत केस. तो बोलतोय पप्पाला सांग केस कापायला, पप्पाला सांग केस कापायला. पप्पाला आता केस कापायला सांगते,
टकला
टकला करायला लावतो त्याचा टकला.
नाही.
ते टीचर ओरडली. काल पडलाय तो. फ्रीज फ्रीज ऑन होतं, फ्रीज ऑन होतं, फ्रीज ऑनच असतं. <laughs> फ्रीजचं जे बटन होतं ना याचं आईसचं, ते मी बंद केलं. म्हणजे पहिले याने बंद केलेलं, मग मी बघितलं पाणी कुठून पडते, नंतर जाऊन बघितलं ते याने फ्रीजचं बटन बंद केलेलं होतं आईसचं. तर मी म्हटलं अरे पाणी इथून पडतं, आणि बघितलं तर आईस भरपूर भरलेला होता त्याच्यामध्ये. मग ते मी आणखीन पूर्ण प्रेस केलं तर त्याचं पूर्ण पाणी पाणी पडायला लागलं. गेला तिकडे पाणी घ्यायला, पूर्ण पाणी खाली खाली झालं, म्हणजे खाली पाणी झालेलं. त्याच्यावर ते असा दणकन पडलाय ना की विचारायला नको. आहे ना दादू, कसा पडला तू?
एक चपाक.
हा, एक चपाक चपाकन पडलाय.
चपाक हा.
मला भीती वाटली, मी म्हटलं एकतर घरी कोण नाही, ऑलरेडी त्याचे पप्पा ॲडमिट आहेत, ते कसं करू काय करू. पण मग ते पाणी पुसलं, त्याला उठव, आणि त्याला उचलता पण येईना मला, मी स्वतः पडते का काय असं झालं मला. पण काय लागलं नाही त्याच्या डोक्याला, नशीब.
आणि मला त्याला दुसरा Mobile Mobile देईल बघून.
बाय बाय कोणता बाय
हे Mobile बघून दिला.
Mobile. तू ओम भूर्भुवः स्वः बोलून दाखव.
ओ चला कथा देऊ सनी मनी
स्कूलमध्ये बोलतात ना, नीट ना नीट ना, त्यांना समजणार नाही तू काय बोलतोस.
हा
तू काय बोलतोस त्यांना कळणार नाही.
का ओ मो सला कथा देऊ एनो सनी मनी एनो सनी मनी यो यो पटोया पटोया पटोया
तुम्हाला कळालं तर मला पण सांगा कमेंटमध्ये. ठीक आहे, बोलायला लागलंय पण थोडंसं आता स्कूलमध्ये रोज घेतात ना प्रार्थना वगैरे, तर लक्षात राहायला लागले त्याला, आता बोलतोय.
माट ये जनम जनमन मनी गा नदी
त्याचा बोलण्याचं म्हणजे राहू दे, नको जास्त बोलूस. तो आता आपण आवरूया काम.
जय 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 मातरम वंदे
तर त्याच्या पप्पांचा रिचार्ज झाला आहे कालच.
वंदे मातरम
काल संध्याकाळी ते आले घरी, व्यवस्थित आले. काय नाही, फक्त पाणी वगैरे प्यायला सांगितलं. जास्त पाणी पिल्यानं पिल्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम झाला. तर डिस्चार्ज झालेला आहे त्यांचा, ते कालच घरी आलेत संध्याकाळी. मला पण सांगितलं नाही, मी अचानक बघितलं की दरवाजात येऊन उभे आहेत. मी अरे, कारण की फोन मी त्यांना बोललेली फोन वगैरे करा मला, पण अचानक आले. ठीक आहे, आले. आणि आता सकाळी सकाळी बाहेर पण गेले कामाच्या, त्यांना काय काम बघायला जायचं होतं इथेच. तर मग <clears throat> कशी असते ना माणसाची पण, म्हणजे माणसाचं पण आयुष्य म्हणजे स्त्रियांचं तर असतंच असतं म्हणा, मी त्यांच्याबद्दल तर काही बोलतच नाही, पण माणसांचं कसं असतं की आजारी असो नसो, दुखत असो नसो, पळायचंच असतं कामाला लगेच, म्हणजे जाणंच आहे. कठीण आहे, सगळ्याच गोष्टी कठीण आहेत आणि सगळ्याच बाजू कठीण आहेत. बाजू म्हणजे बायकांची पण आणि माणसांची पण. आता मी करते तर मला समजतं आहे त्याच्यावरनं की कसं काय आहे ते, पण असो ठीक आहे, चांगलंच असतं की पण म्हणजे स्त्रियांचा काहीतरी हातभार लागला बायकोचा नवऱ्याला तर चांगलीच गोष्ट आहे. त्याच्याशिवाय आपले घरगृहस्थी पुढे <clears throat> पुढे जाणार कशी, असं असतं. प्रत्येक बाईने जर हा विचार केला तर घराचा काहीतरी विचार होतो. <clears throat> किती दिवस तरी आपण अशा भाड्याच्या रूममध्ये राहणार, म्हणजे रेंटच्या रूममध्ये राहणार. नाहीतर तुम्ही म्हणाल शिवी दिली परत, कारण की तुम्ही लोक लगेच कमेंट करतात, अरे असं असं बोलले. आमच्या खानदेशीमध्ये तसंच बोलतात. मी माझ्या भावासोबत पण मस्ती करते, त्याचं नाव, तो माझं नाव घेतो, मग मी चिडते, मी त्याला शिव्या घालते. त्यात पण असो, आता भाऊ बहिणीचं नातं तसंच असतं. पण ठीक आहे, तुम्हाला जर बहीण असेल किंवा भाऊ असेल तर तुम्हाला ते नातं कळेलच काय असतं काय नाही ते. तर आलेले आहेत, बरं वाटते त्यांना आता बऱ्यापैकी. गेलेत तसेच, बोलले की मी काम बघून येतो काय काय नाही ते, आणि मग घरी येतो. आता सम्राटला त्यांना स्कूलला न्यायचं आहे, तर मग आता घरी येतील थोड्या वेळाने. आणि <clears throat> प्रणयल ताई पण बघायला येणार आहे त्यांना. ती मला तीन दिवसापासून फोन करते की आले का, डिस्चार्ज झाला का, डिस्चार्ज झाला का, कारण की ॲडमिट जरा लांबच होते, जाण्या येण्याचा त्रास होत होता खूप म्हणजे. तर त्याच्यामुळे तिकडे तर आम्ही जे इकडचे होतो ते गेलो सगळे बघायला.
पण <clears throat> ती इथून पण लांब राहते, त्याच्यामुळे ती इकडे येणार आहे घरी. ते बोलले मला दाजी आले की मला सांग म्हणून घरी आल्यानंतर. म्हटले ठीक आहे चालेल. ते आता आले तर ती पण येणार आहे, तर आपण घेऊयात आता काम वगैरे आवरून. आणि ह्या भाऊसाहेबचं बघा इकडे काय चाललं आहे. ह्याला कधीची बोलते अरे स्कूलची तयारी कर. हे बघा, हे बघा, बघितलं बघितलं, हे बघा असं आहे. असं म्हणजे बोलण्याला काय अर्थच नाही. मी काय त्याला बोलते ना ऐकायला येत नाही, एका कानाने ऐकतो एका कानाने सोडून देतो. तुला मी कधीची काय बोलते, स्कूलची तयारी कर बोलते.
टाइम आहे
कोणता टाइम आहे आता?
तिथं.
आंघोळ करेपर्यंत, ब्रश करेपर्यंत, सगळ्या गोष्टी करेपर्यंत वेळ होणार ना बरोबर. स्कूलचा टाइम होतोच ना. तरी पण बघा त्याचा टायमिंग बघा. स्कूलचा अभ्यास करायला नको. सुट्टी कधी येते ना फक्त ते विचारा, कधी सुट्टी, मम्मी सुट्टी, मम्मी सुट्टी आहे, मम्मी सुट्टी आहे, है ना?
कधी येतं सुट्टी?
हम्म? तेव्हा परत मला विचारतोय मम्मी सुट्टी कधी है ना?
कधी आहे? कधी आहे? कधी आहे?
परत मला विचारतोय सुट्टी कधी आहे,
कधी आहे? कधी
कधी आहे.
कधी?
त्या दिवशी पप्पांना सोडत नव्हता, दोन दिवसानंतर नेलं हॉस्पिटलला बघायला तर, है ना? हा चटा चटा बंद कर, चट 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 बंद कर. ते काय बोलतील, बोलतील की एवढा मोठा झाला तरी चटचटा करतो.
नाही.
मग सवय लागली ती त्याला अशी चटचट करायची आहे ना. फोन बघ, फोन लावशील इमर्जन्सी कॉल. किती वेळा इमर्जन्सी कॉल लावलेला आहे त्यांनी, है ना?
कुठे नाही आवडता.
पप्पा आले ना घरी, मग आता कसं वाटतंय पप्पा आल्यावर, कसं वाटतंय?
कसं
मस्त असा कसा आहे मस्त मस्त वाटते त्याला, मस्त मस्ती बघा त्याची वाली. उगाच इतरवतो हा, लय इतरवतो. आपण कॅमेरा असं त्याच्याकडे धरला ना, मटकून मटकून बसणार, मटकून मटकून बोलणार ना, का का बोलता येईना मग. ते बघा <laughs> ते बघा बघा बघा, लय हसतो मी, असं काय केलं लय हसायला. बोचऱ्या बोचऱ्या बघा आमचा सम्राट बोचऱ्या, बोचऱ्या. जा ना दात घास, जा जा ना, उठ ना.
दात घासला.
कधी घासलं दात?
अब तुम्ही तुम्ही घासला होता, मी बी घासला होता असा करत नाही.
तू घासलेला, मम्मी पण घासलेला असा. चला आंघोळीला पाणी वगैरे ठेवलेलं आहे, आंघोळ करून मग बाकीचे कामं आवरून घेऊत आपण. आता पप्पा येतील थोड्याच वेळामध्ये, स्कूलला सोडायचं आहे ना.
थोडं येत नाही,
थोडंसं काय
थोडं पण ते
थोडा टाइम नाही येत त्याला, थोडापर्यंत येईन पप्पा. आणि दिवस बोलता येत नाही ना, बोलतो त्याला म्हटलं ना अरे अभ्यास कर ना, करतो ना ऊनला, ऊन ऊनला करतो अभ्यास. ऊन म्हणजे दिवसा नाही बोलता येत, हे ऊन असतं ना दिवसी दिवसामध्ये त्याला ऊन बोलतो. ऊनमध्ये करतो ना अभ्यास. आपण बोलतो ना दिव दिवसा करेन, रात्री करेन, काळोखात करतो ना अभ्यास. <laughs> दिवस आणि ऊ- त्याचा दिवस म्हणजे ऊन आहे आणि रात्र म्हणजे काळोख आहे ना रे.
संध्याकाळी.
संध्याकाळी काय?
संध्याकाळी संध्याकाळी.
संध्याकाळला आम्ही संध्याडी म्हणतो.
संध्याकाळी.
हा संध्याडी.
आम्ही संध्याकाळी बोलतो.
संध्याळी.
ते संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, संध्याकाळी.
संध्याकाळी.
हा आता कसं गाडी नाही रे, व्यवस्थित बोल, संध्याकाळी.
गाडी. संध्याकाळी.
हम्म.
गाडी काय रे? मला
राहू दे. हा बरं, पाणी ठेवलं आता, आंघोळ विंघोळ करून घे मस्त, स्कूलची तयारी कर.
मग थोडंसं आहे ना, थोडंसं.
थोडंसं आहे का? ठीक आहे, आवरून घेऊयात मग आता आपण.
थोडंसं टाइम आहे.
बघ गार्गीने लिपस्टिक लावली तोंडाला.
मगाशी एक पोरगी आली होती.
आ
मगाशी एक पोरगी आली होती.
हा
इंस्टावाली ना, वो वाली मला इधर नाही रहती हो.
कोणती पोरगी?
अरे एवढी पोरगी होती, केस असे पुण्याशीचे निघल्यावाली.
हा लहानी होती का?
हा आली होती का?
नाही नाही
अरे आली होती, बहिणीची पोरगी होती.
नाही नाही
मी ना बाई ही एक येईल म्हणून परत दुसऱ्या पोरीला, बारक्या बारक्या पोरीला घेऊन येईल म्हणलं ही.
<laughs>
म्हणजे नाही, इधर नाही रहती हो.
नाही नाही इथं नाही आली.
हा
ए इष्टीप इष्टीप कोणती इष्टीप लावलीस तू? दाखव इकडं,
तुला कधी सांगितलं का? पिंक आली.
दाखव इकडे.
मम्मी कुठे होती?
मला काय माहिती कुठं होता. तू मोबाईल बघत होता आपल्या रूम मध्ये.
पिंकवाली लिपस्टिक बघू दे. <laughs> इकडं बघ, पिंकवाली लिपस्टिक लावली. कोणाची लावलीस लिपस्टिक?
पिंक.
अरे कोणाची लावलीस?
पिंक आली ना.
अरे लिपस्टिक लावली कोणाची?
हम्म.
मम्मीची.
मम्मीची. मम्मीची लावली.
हं.
अरे कशी दिसायला लागली बघ हर्षद तू.
अगं मगाशी ते आलं ना लिपस्टिक वगैरे बांगड्या चापवाला, मी लिपस्टिक घेते, मी हातावर हे केले.
हम्म.
मला ते मला पण ते तिने पण असा हाताला चाप मारला, फटकन अशी लावून घेतली.
हम्म.
मारायचं टेन्शन नाही.
हम्म.
चांगली दिसते का?
हे रीती पे.
ही लिपस्टिक आहे, लाव मग तोंडाला.
भाऊने काय केलं माहितीये का सम्राटने?
चांगली दिसतेय.
आपल्या सम्राटने काय केलं, याच्यात चॉकलेट भरला.
हम्म. बोलली तुला मी क्रीम लावली, मी गोरी दिसते म्हणून.
अरे ही ही
मी लावली पण नाही.
कोणती क्रीम लावलीस तू?
लावलेली होती मम्मी.
हड.
अगं एवढं पण नाही खोटं बोल.
गप्प आहे, दे गप, का हाताला लावली मी.
हा प्र आमच्या प्र प्रशिकने गोरवाची क्रीम लावले बघा, तुम्ही बघू शकता.
लावली ना. खोटं हा मग लावले.
प्रशिक गोरा दिस.
एवढं पण खोटं नाही बोलायचं.
चल.
मी नाही लावत.
लावली पण ना.
तो गोरवायची लावले, तो तर बोलतो लय भारी दिसायला लागला.
आणि जातो. हम्म.
तो गोरवायची
हा,
मला देते.
क्रीम लावली त्यांनी.
आता पोरगीच पाठी लागेल त्याच्या.
मला तर दे ना, मला दे ना प्रशिक.
हम्म. इकडं ह्याचं कुठं ओललं माहिती बाबा, इकडं आणि इकडंच फक्त गालच फक्त त्याचे झाले.
सम्राटला दे. गोरे झाले,
हा नाही, ओ काय म्हणतो, ओललं जाई काय होतं रे?
ऑइली
नाही रे, थंडीचं काय होतं?
ड्राय.
हा <laughs> मग आपण आलं जाय.
अरे ओलं ओलं काय, ड्राय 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 ड्राय. हा ड्राय झाले.
हे बघ काय.
उलट.
मला क्रीम दे पण ती.
अरे आपण उलट म्हणून बोलत नाही का रे?
हा उलट उलट थंडीचं उलट आम्हाला इथं.
हा हा.
उलट उलट.
हम्म.
इकडं फक्त इकडं इकडंच झालं फक्त तिचं.
मामीला बघा मामी.
इकडे रे.
त्याचा बाबा म्हणते शे पावडर पाहिजे नाही मला, थंडीचं नको नको लावू म्हणलं, नाही तर खाली शेंगदाणे होतील म्हणलं सफेद सफेद तोंड म्हणलं.
हा हा
म्हणून हा बरोबर आहे एक ते.
प्रशिक गोरा दिसायला लागलाय आमचा. तर आम्ही पण आता ती वाली क्रीम ट्राय करतो.
तीच क्रीम आणणार आहे.
जर आम्ही पण गोरे दिसायला लागलो तर तुम्हाला ती क्रीमचं नाव आम्ही नक्की सांगू. हा प्रशिक, आम्ही नक्की ती क्रीम तुम्हाला सांगू. गो गोरं जर दिसायला लागलो तर तुम्ही तुम्हाला कळेलच आम्ही गोरं दिसतो की नाही. प्रशिक आमचा गोरं दिसायला. प्रशिक इकडे वा लावतोस.
दाखव का?
दाखव येतो चेहरा.
तुम्हाला गोरं व्हायचं असेल तर नक्की बघा ना. प्रशिकचा तुम्हाला चेहरा दाखवतो. प्रशिक इकडे बघ.
ए दाखव रे, गाल बघू दे रे.
नाही नाही तिकडे ठेव.
प्रशिक इथं तर बघ.
करेल एक नंबर येते का तुला?
दोन दोन कोणाची आहे?
माझी आहे.
तुझी आहे दोन दोन.
हा
बघा प्रशिकचा चेहरा, तो आता दाखवत नाही, लाजायला लागलाय, जास्त गोरं दिसायला लागला म्हणून. तुम्ही मगाशी ब्लॉगमध्ये बघितलं असेल तेव्हा बघा त्याला. ते बघा. अरे क्रीमचं तर नाव सांग.
नाही मला नाही माहित.
पहिले चहा उचलून घे.
आ
मला नाही माहित.
तुला लावायचं गोरवायची क्रीम नाही? तुला लावायची का तन्मय?
काय ते आधीला बरं.
आडड वडा एडू, आटड वडा आहे मी, आटड वडा आहे मी.
गोडा आहे, गोडा. आधी गोडा गोडा.
आधीच मी वडा आहे मी.
आडे गोडा होटीन ना डो आडून.
ए चहा सांडले ना, धावू सायतो तन्मय चहा उचल.
आ गोडा होटीन ना डो आडून.
काय ते काय लावायची?
काय लावायचे, कशाला लावायचे? आमचा प्रशिक लावतो बघ, प्रशिक लावतो बघ आमचा.
अरे अजून गोरा होईल ना रे तू.
ए बाई मला दे काय क्रीम ती.
मला नाही माहित त्याचं नाव, नाही तर सांगितलं असतं.
नाव नको, नाव नको सांगू पण
हम्म?
भात.
पहिले चहा उचलून घेतो मी, चहा घे बरं. हे अंगाईला काय दिसत नाही.
हे पोरीला दिसत नाही, हिला रातांधळ आहे थोडस.
हे त्यांना सगळ्यांना खरं खरं वाटतं ना.
आता काय रात्र आहे का दिवस आहे ना? हाय ना गार्गी? गार्गी डोळे दाखव तुला त्यांचे. इकडे बघा गार्गीचे डोळे.
व्हिडिओ.
हम्म, हाय.
प्रशिक, अरे
ए चादर दे.
अरे उजेड बंद झालं, तू तू झाकायला लागलं.
अरे चहा घे ना.
अरे पण तू तोंड झाकतो, तुला माहिती का काळोख पडायला लागला येड्या.
दादू ए बा आता तुझ्या गेला तू कामात.
हा हे बघ आयुष्य पची.
काय
चहा पडेल झाली झाली लागली ना गरम.
कुठे लाग- लागली नाही ना पण.
पागल सांटा सांटा वाचले का?
हा बघू. अरे एवढं गॅप आहे की.
नाही तुझं नाही, तू सटके खाणार होतो आता.
अरे मम्मी गॅप आहे तरी.
तुला घरी गेल्यावर बघ.
प्रशिक अशा प्रमा अशा अशा रीतीने प्रशिक वाचलाय, नाही तर तुम्हाला आता डायरेक्ट आवाज ऐकायला आला असता.
ठेवून दे रे, ठेवून दे.
तर तुम्ही इथे बघू शकता त्याला. ठीक आहे, तर त्याची क्रीम आपण तुम्हाला देऊच.
कोणाला पाहिजे असेल तर मेसेज करा.
हा मेसेज करा, कमेंट करा क्रीम कुठली हवी आहे तर, म्हणजे ती क्रीम पाहिजे असेल तर देऊ.
अरे गागी ठेवून दे.
चला मग आता चहाचा टाइम झाला, चाय पिऊया आपण.
पागल येते.
त्याचप्रमाणे भेटूया. अरे अरे यो कसला आवाज आहे? हा कसला तुझा आवाज आहे?
बाय.
ती चहा उचलून घे आणि पोरगी त्याच्याने खर्च.
नाही पडणार.
एक धक्का झालाय मागून.
तर हे असंच चालू राहील आता.